जारकी होळी कुटुंबाने अथनी सावकर यांच्या घरी भेट दिली प्रियंका जारकी जारकीहोळी आपल्या निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे बेळगाव जिल्ह्यातील दोन लोकसभा मतदारसंघांपैकी चिकोडी मतदारसंघात प्रचंड उत्साहात प्रचाराची जोरदार तयारी सुरू झाली आहे काँग्रेसच्या उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांचे वडील सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या पूर्ण पाठिंब्याने प्रचारात व्यस्त आहेत सोमवारी सतीश जारकीहोळी यांची मुलगी प्रियंका आणि मुलगा राहुल यांच्यासह अथनीचे आमदार लक्ष्मण सौदी यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत निवडणूक प्रचाराला सुरुवात केली चिक्कोडी येथील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या प्राथमिक बैठकीत सर्व नेत्यांनी सहभागी घेऊन निवडणुकीची जोरदार तयारी केली काँग्रेस पक्षाचे देशासाठी मोठे योगदान आहे

प्रियंका जारकीहोळी म्हणाल्या मी माझ्या वडिलांकडून खूप काही शिकले आहे मला लोकांची सेवा करण्याची संधी द्या ನಾಲ್ಕರಿಂದ ಐದು ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆಯೇ ಸಮಾಜ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ತೊಡಗಿದ್ದೇವೆ ಸನ್ ತಂದೆಯವರು ಫೌಂಡೇಶನ್ ಕಡೆಯಿಂದ ಕೋವಿಡ್ ಸಮಯದಲ್ಲಿ ಕಿಟ್ಗಳ ವಿತರಣೆಗಳ ಆಗ್ಬೋದು ಆಕ್ಸಿಜನ್ ಸಿಲಿಂಡರ್ಗಳಾಗ್ಬೋದು ಹಾಗೆಯೇ ಫ್ಲಡ್ಸ್ ಬಂದಾಗ ಜನರ ಸಂಪರ್ಕ ಮೂಲಕ ಅವ್ರ ಜೊತೆ ಇದ್ದಾಗ ಹಾಗೆಯೇ ಯುವಕರಿಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಮಾಡೋದು ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್ ಕೊಡೋದು ಹಾಗೆಯೇ ರೈತರ ಬೆಲ್ಲವಾಗಿ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಯಾವಾಗಲೂ